श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच येणारा नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. हा आपल्या भारतीयांचा आवडता सण येणार आहे. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांत हा सण दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि यावेळी सूर्याचा सर्व राशींवर विशेष प्रभाव पडतो. ते काहींसाठी चांगले तर काहींसाठी वाईट असू शकते. मकर संक्रांतीचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास आपल्याला अशुभ परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच आपण आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती दिवशी कुठल्या गोष्टी किंवा कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशीच्या धारा काढणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर बघा, आपल्याला गंगा स्नान करणे शक्य होत नाही तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी आंघोळ केल्याशिवाय अन्नग्रहण करू नये. मकर संक्रांतीला दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचा दिवस मानला जातो. तर बघा, या दिवशी जर तुम्हाला घरी कोणीही भिक्षा मागण्यासाठी किंवा एखादी गरीब व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर त्यांना कधीही रिकाम्या हाताने पाठवू नये. त्यांना तुमच्याने जेवढे शक्य होईल तेवढे दान व देऊनच आपल्याला त्यांची पाठवणी करायची आहे. जर रिकाम्या हाताने गेले तर या दिवशी सूर्यदेव आपल्यावर नाराज होतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन करू नये, मांसाहार करू नये किंवा मद्यपानसुद्धा करू नये. असे केल्याने देवता नाराज होऊन त्यांचा आपल्यावर कोप होतो असे म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी कधीही उरलेले शिळे अन्न खाऊ नये. यामुळे मानवी शरीरात नकारात्मकता वाढते व रागही वाढतो. म्हणून या दिवशी शिळे अन्न खाण्याचे आपल्याला टाळायचे आहे. त्याचबरोबर बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी बोलण्यावर संयम ठेवावा. कोणावरही उगाच रागवू नये, कोणासाठीही अपशब्द वापरू नये आणि आपल्या बोलण्याने कुणाचेही मन दुखवू नये. त्याचबरोबर या दिवशी गाई आणि म्हशीचे धार काढणे टाळावे, कारण आपण वर्षभर दूध आणि दुधाचे पदार्थ खात असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रमण होत असतं, त्याचा परिणाम पंचमहाभूतांवर होत असतो. म्हणून याचा आदर व्हावा म्हणून या दिवशी गाई आणि म्हशीच्या धारा काढणे टाळले जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी धन, पैसा, मौल्यवान वस्तू कधीही दान देऊ नये, कारण या दिवशी दिलेले उसने पैसे किंवा धन बुडण्याची शक्यता असते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी कधीही महत्त्वाचे व्यवहार करू नयेत. त्याचबरोबर आपण व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टी मकर संक्रांतीच्या दिवशी करणे आपण टाळले पाहिजेत. मकर संक्रांत हा सण तिळगुळ खाऊन नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा दिवस आहे. म्हणून या दिवशी व्हिडिओमध्ये आपण सांगितलेल्या चुका करणे टाळल्या पाहिजेत. जर आपण चुका केल्या तर आपल्यावर वर्षभर त्यांचा वाईट परिणाम होतो.
आणि आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास राहावा तसेच तिचा आशीर्वाद आपल्यावर राहावा यासाठी आपण नेहमीच या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. तर बघा, या येणाऱ्या या सर्व चुका करणे टाळल्या पाहिजेत, तरच आपल्याला या मकर संक्रांतीचे विशेष लाभ मिळतात. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.